नमस्कार, Shobhas Kitchen healthy फूडमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण झटपट बनणारा गार्लिक मसाला पराठा पाहणार आहोत. अतिशय भन्नाट चवीचा, अवघ्या 10 मिनिटातच बनणारा, सुपर टेस्टी, सुपर इझी आणि सुपर यम्मी इतका छान पराठा अगदी हॉटेलपेक्षाही भारी बनतो. आणि हा खूप हेल्दी बनवलेला आहे, आपण गव्हाच्या पिठापासून बनवलेला आहे. अगदी चपातीच्या पिठासाठी जी कणिक मळलेली असते त्याच पिठापासून आपण बनवलेला आहे. हा पराठा तुम्ही चहासोबत खाऊ शकता, टिफिनला नेऊ शकता किंवा संध्याकाळी स्नॅक्स म्हणूनही खाऊ शकता. चटपटीत होण्यासाठी एक सिक्रेट पदार्थ त्यामध्ये टाकलेला आहे, तर व्हिडिओ पूर्णपणे पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा. पराठा बनवताना मी थोडंसं व्हेरिएशन केलेलं आहे, तर व्हिडिओ पूर्णपणे पहा. चपातीसाठी पीठ मळलेलं आहे, त्यातील चपातीला जेवढा आपण गोळा तयार घेतो तेवढाच कणकेचा गोळा घेतलेला आहे आणि हलक्या हाताने जाडसर लाटायचं आहे, फार पातळ लाटायचं नाही. अशा प्रकारे आपली चपाती लाटून झालेली आहे. जशी आपण चपाती लाटतो ना तशीच चपाती लाटून घ्यायची आहे. आता त्याला तेल लावायचं. तुम्हाला तूप आवडत असेल तर तुम्ही तूपही लावू शकता. मी इथे तेलाचा वापर केलेला आहे. त्यानंतर लसूण आहे, क्रश करून घेतलेला आहे. लसूण पाकळ्या एक 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या आहेत, त्या मी क्रश करून घेतलेल्या आहेत. त्या लसणाच्या पाकळ्या टाकल्या, जवळजवळ 1.5 चमचा मी लसूण टाकलेला आहे. बारीक कोथिंबीर कट करून घेतलेली आहे, ती कोथिंबीरही 1 चमचा स्प्रेड केली, अशी पसरवायची, पूर्ण चपातीवरती पसरवायची आहे. त्यानंतर चिली फ्लेक्स घेतलेले आहेत, चिली फ्लेक्स टाकल्या. तुमच्याकडे चिली फ्लेक्स नसेल तर तुम्ही मिरची पावडरही टाकू शकता. आणि हा चाट मसाला आहे, हा सिक्रेट पदार्थ आहे, यामुळे जो पराठा आहे तो अतिशय भन्नाट चवीचा लागतो. अगदी लहान मुलंसुद्धा आवडीने खातील इतका चवदार बनतो. त्यानंतर ओवा आहे, ओवा जराशी हातावरती चोळून घ्यायचा आणि ओवाही टाकलेला आहे. स्प्रेड करायच्या सर्व वस्तू आणि हाताने जरासं दाबायचं आहे, म्हणजे जो मसाला आपण टाकलेला आहे, जे पदार्थ टाकलेले आहेत ते चपातीला व्यवस्थितपणे चिकटतील. आता चाकूने असा कट मारायचा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आणि जी चपाती आहे ती तशी फोल्ड करून घ्यायची ट्रायंगल शेपमध्ये.
म्हणजे घडी करून घ्यायची अर्थात. आणि साईडच्या कडा व्यवस्थितपणे बंद करायच्या, म्हणजे जो मसाला टाकलेला आहे तो पराठ्यामधून लाटताना बाहेर येणार नाही. स्टफिंग आहे आपलं ते बाहेर येणार नाही. पहा, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशा व्यवस्थितपणे कडा त्याच्या दुमडून घ्यायच्या. दोन्ही साईडने पीठ लावायचं आहे आणि हलक्या हाताने पराठा लाटायचा आहे. अगदी पटकन होतो, फार वेळ लागत नाही. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे दोन्ही साईडने पराठा हलक्या हाताने अलगद लाटून घ्यायचा आहे. पहा, अशा प्रकारे आपला पराठा तयार झालेला आहे. त्यातील जे स्टफिंग आहे ते अगदी शेवटपर्यंत पोचलेलं आहे. पॅन गरम झालेला आहे आणि पॅनवरती थोडंसं तूप लावायचं आणि मग त्यावरती छानपैकी लाटून घेतलेला पराठा टाकायचा. छोटे छोटे फुगे यायला लागल्यानंतर थोडासा पराठा दाबून गोल गोल फिरवून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम आहे ती लो टू मीडियम ठेवायची, म्हणजे खमंग पराठा भाजला जातो, करपत नाही आणि चवीलाही छान लागतो. दुसऱ्या बाजूने पराठा भाजत आलेला आहे. त्यावरती साजूक तूप लावायचं. साजूक तुपाचा पराठा अतिशय चविष्ट लागतो. वरून साईडने अलगदपणे तूप लावायचं आणि अतिशय छान फुललेला आहे. पहा, व्हिडिओमध्ये बघत असाल. दुसऱ्या बाजूने उलटल्यानंतरही उलटण्याने थोडंसं दाबून भाजून घ्यायचा आणि तूप लावून घ्यायचं. तर गार्लिक मसाला पराठा खाण्यासाठी रेडी झालेला आहे. त्याचे किती लेयर सुटलेले आहेत पहा आणि स्टफिंग जे आहे ते अगदी काटोकाट पोचलेलं आहे, अगदी किनारीपर्यंत स्टफिंग पोचलेलं आहे आणि अगदी झटपट झालेलं आहे. आता आपण तशीच चपाती लाटून घेतलेली आहे त्याच पिठाची आणि यामध्ये आता थोडंसं व्हेरिएशन करणार आहोत आपण. आता सुरुवातीला तेल लावून घेतलं, जसं पहिल्या पराठ्याच्या वेळेला आपण तेल लावलेलं तसं त्या चपातीला पूर्णपणे तेल लावून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण मेथी वापरणार आहोत. तेल आधीच आपण लावलेलं आहे, त्यावरती आता लसणाच्या पाकळ्या खिसून घ्यायच्या खिसणीने, यामुळे सुद्धा अतिशय चविष्ट लागतो आणि पटकन होतं. 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या किसून व्यवस्थितपणे पसरून दिल्या आणि त्यावरती बारीक कापून घेतलेली जी मेथी आहे ती स्प्रेड केली, व्यवस्थितपणे पसरवून घ्यायची. मेथी पसरून झाल्यानंतर अर्धा चमचा ओवा आहे तो हातावरती चोळून तोही स्प्रेड केला आणि मेथीचं जे कापलेली मेथी आहे ती व्यवस्थितपणे चपातीवरती दाबून घेतली.
चाट मसाला आहे, तो चाट मसाला पाव चमचा टाकला. त्यानंतर मिरची पावडर, तुमच्याकडे जर चिली फ्लेक्स नसेल तर मिरची पावडरही टाकू शकता, त्यामुळे मी हे पण दाखवलेलं आहे तुम्हाला की मिरची पावडर टाकलेली आहे, याने सुद्धा चव छान लागते. चवीनुसार मीठ ॲड केलं आणि हे सर्व मिश्रण हाताने व्यवस्थितपणे दाबून घेतलं, त्यामुळे पराठ्याला ते व्यवस्थितपणे स्टफिंग होईल. आता चाकूने काप केलेले आहेत पहा, साईडने थोडंसं ठेवलेलं आहे आणि मध्ये चाकूने काप केले आणि जो मधला भाग आहे तो व्यवस्थितपणे गोल रोल रोल करत फिरवायचा आहे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. अशा प्रकारे व्यवस्थितपणे फिरवून घ्यायचं आहे आणि नंतर त्याचा गोल गोल करत गोळा फिरवायचा आणि शेवटचं टोक आहे ते खालच्या दिशेने दाबून घ्यायचं. दोन्ही साईडने पीठ लावायचं, हाताने थापून घ्यायचं थोडंसं आणि मग हलक्या हाताने लाटून घ्यायचं. अशा प्रकारे काही मिनिटातच आपला दुसरा पराठाही रेडी झालेला आहे. दोन पद्धती दाखवलेल्या आहेत, तुम्हाला जी आवडेल ती पद्धती वापरून या प्रकारे मसाला गार्लिक पराठा जरूर बनवा. स्टफिंगमध्ये आपण थोडासा बदल केलेला आहे, एकामध्ये फक्त कोथिंबीर टाकलेली आहे आणि दुसऱ्यामध्ये कोथिंबीरऐवजी आपण मेथी कापून टाकलेली आहे. दोन्हीही पराठे अतिशय पौष्टिक आहेत. तुमच्याकडे फ्रेश मेथी नसेल तर कसुरी मेथी वापरूनसुद्धा पराठा छान होतो. तर अशा प्रकारे पहा, अतिशय सुंदर झालेला आहे आणि पराठ्याचा घमघमाट सुटलेला आहे अगदी. भाजी चपाती करायचा किंवा खायचा कंटाळा आला असेल किंवा संध्याकाळी काय बनवायचं त्यावेळीही बनवू शकता किंवा सकाळी नाश्त्याला बनवू शकता, टिफिनला बनवू शकता किंवा प्रवासाला जायचं आहे तर त्यावेळीसुद्धा हे पराठे अगदी 2 दिवसही छान राहतात. अतिशय साधी सोपी सिंपल रेसिपी आहे, पण पौष्टिक खूप आहे आणि झटपट होणारी आहे. ही रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्णपणे पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन टेस्टी, पौष्टिक आणि चटपटीत रेसिपीमध्ये. Take care, bye bye, thanks for watching.